तर राम राम भावानो, welcome back to my new vlog. तर आज आम्ही चाललोय अर्ध काम राहिलेलं पूर्ण करायला आणि ती साईड आपली मिरजमध्ये मंगळवारी लाईट गेली होती का, ती साईड पूर्ण करायला चाललोय. आणि सौरभ तिथनं जाणार आहे गावाला काम संपल्यावर. चला आज जाऊया तेवढं. तर भावांनो, ही जी तुम्हाला पोल दिसते त्याच्या सुरुवातीची दोन पोल मिल लावलेत लाइटिंगची
नहीं, मैं नहीं मानता.
आणि त्यानंतर जे राऊंड शेप दिसते नाही त्यावर लाइटिंग सौरभचं काम केलंय. सौरभनं पूर्ण आपल्या सौरभनं पूर्ण लाइटिंगचं काम केलंय बघा.
क्या बात कर रहे हैं?
भले ते दिवसा बंद ठेवलं म्हणा, एवढं करून सुद्धा सौरभनं ते काम सोडलं म्हणजे विचार करा काय अत्याचार केला असेल आपल्या सौरभ पण त्यांनी. अत्याचार करून करून सौरभनं काम सोडलेलं आहे, पण जाताना भावानं कामाची क्वालिटी पण देऊन गेलेला आहे. बसवर तुला काय वाटतंय हे काम केल्याबद्दल? तुला काय वाटतंय? तुझं नाव आहे ऑनलाईन एका तर लाइटिंग लागले का? हा नाही. काय भाऊ, हे मोठं मोठं पोल दिसते का नाही, त्यातली सुरुवातीची दोन पोल मिल लावलेली, एवढं तर आठवते आपल्याला. चला जाऊया. तर फायनली भावांनो आपण आपल्या साईटवर पोहोचलेलो आहे. चला एवढं कामावर पट्ट्या दिवशी राहुलला पॅनल टू पॅनल अर्थिंग करायला सौरभ वायर ढकललेला आहे, फक्त तेवढं मारायला पायपिंग. चला जाऊया, तेवढं पायपिंग मारून घेऊया. तर भावांनो आपलं पायपिंग मारून झालेलं आहे, बघू शकतो तुम्ही खालीपर्यंत इथनं मारणार. चला जाऊया आता खाली, थोडं खालचं तेवढं पायपिंग मारून घेऊया. तर भावांनो आपलं काम पूर्ण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण चाललेलो आहे तिकडे पायपा घेऊन आणि दोन गाय बघा कशी आहेत, बारीक बारीक. तर भावांनो आता आपण घेऊन चाललेलो आहे चहा, मस्तपैकी चहा पिऊन परत कामाला लागूया. चला राहुलदा, अ राहुलदा चहा प्यायला, चहा चहा आहे
पिला मी वर देऊन घेतली.
मग आता चार कप कोण पिणार आहे?
ते प्रमाण सांगितलं पाच. आणि ते गेले बाहेर आता.
कोंबला आता दोन दोन कप पिया आता.
मला एवढं का पिले पितो आणि बाकी ठेवून टाकले.
काय नाही नाही चहा प्यायला पाहिजे. हो हे चार कप चहा एकटा कधी पिणार आता मी? आपल्याला दोन कप जाते, दोन कप पितो मी बास. तर भावांनो आपलं काम पूर्ण झालेलं आहे. चला तुम्हाला दाखवतो इन्व्हर्टर इन्व्हर्टर सगळं जोडलेलं.
इन्व्हर्टर बिन्व्हर्टर सगळं जोडलेलं आहे मस्तपैकी. आणि सेफ्टी करून घरला जाऊया. चला
लई यंत्रणा नाही.
तर भावांनो, आपली साईड कंप्लीट झालेली आहे. ती साईड वरून आपण दुसरी साईड पण बघायला करतो, ते पण चांगले, ते पण वेळ आलो करूया. चला जाऊया आता दुसऱ्या साईडवर. आणि का काय कामच लागलं मागं मग. चला भेटूया. आत्ता पण आले धामणी रोडला. इथं लोकांनी नुसतं कमानीच कमानी लावले, बघू शकता तुम्ही. राहुलला इथं कमानी का लावली लोकांनी सगळ्या?
एकोपा सगळ्या जातीच्या कमानी आहेत, प्रत्येक एक जातीच्या.
त्यामुळे कमानी लावली इथे.
कुणाचं वर्चस्व नको आहे, सगळे समान आहेत असं त्यांचा उद्देश आहे.
हा नाही, आपल्या वाडीच बघा, आपल्या इथं असं करू देणार नाही कोणा इथं.
तिथे एक इंच जागा इकडे सांगितली की पैसा घेते.
<laughs> मग हो, आता नुसतं चांगलीच भांडण, वाडी भांडणच नुसतं. कमाल लावली. एक दोन तीन चार. महर्षी वाल्मिकी कोळी समाज बांधकाम.
वाल्मिकी कोळी समाज, कोळी समाजाचे कमान.
तर फायनली भावांनो, आपण पोचलेलो आहे आपल्या साईडवरती.
हॅलो, ते अर्थिंग केबल आणून ठेवलाय काय बरोबर?
आपल्याला इथे एम सी बी लावायचं आहे. थ्री फेज मीटर आहे इथं. ते आपल्याला solar आपलं सिंगल फेजची वायर टाकल्या, ते आपल्याला कन्वर्ट करायचं थ्री फेजमध्ये. आपले सुपरवायझर साहेब यायला लागलेत, त्यांची वाट बघूया तोपर्यंत.
हा, चालतंय चालतंय.
त्यांनी आल्यावर करूया काम.
जाताना घेऊन जाणार आहे जरा शरबंदीच्या साईडवर.
वा जरा झोपाळे बसून निवांत बसूया. गावात कोणाच ठेवा आता. तर भावांनो, आपण बसवलेला आहे, मागाशी मी तुम्हाला सांगितलेलं. हे आपला कंडक्टर आणि हे आपलं ती काय म्हणतात त्याला, मल्टीस्पिन. हां, याला काय म्हणते तू, ती वरचा आहे.
एस पी पी
हां, एस पी पी आपण बसवलेला आहे. आता सुपरवायझर सर चेक करायला लागलेत.
चेक करायचं, वरती गेलेले आहेत.
राहुलला गेलेले आपले मेन ग्रेड फॉल्ट होते का बघूया आपण, एक एक चेक करूया फेज.
इन्व्हर्टर चालू थांबायला पाहिजे. मी म्हणतोय पहिला वाय पाडूया. बरं, आता वाय फेज पाडतो बघा, बंद होते पाहिजे सांगा.
ग्रेड फॉल्ट म्हणते का बघा राहुलला, पाडू काय?
फॉल्ट दाखवते काय?
नाही, नॉर्मलच आहे.
नॉर्मलच आहे.
आता
आता
नॉर्मलच आहे.
नॉर्मलच आहे. आता
आत्ता झालं, आत्ता बंद.
आत्ता झाला काय? हा, म्हणजे फक्त आपला आरवरच आहे कनेक्शन.
हा एक दोन मिनटं वर.
तर भावांनो, आपलं काम झालेलं आहे आणि आता आपण चाललोय घरला.
टी व्हीवाला आला तर थोड्या वेळाने घेऊन येतो त्याला.
चला जाऊया. ओमकार साहेब पण चालले आहेत.
टी व्हीवाला आला तर थोड्या वेळाने घेऊन येतो.
चला जाऊया, पिशवी घेऊन जाऊया.
आता ते संध्याकाळी परवा आलतो, तुमचा फोन पण लागला नाही, त्यामुळे परत गेलो.
राहू कुठे गेले? हा, चलो. सौरभ गेलाय गावाला. सौरभ गेला माकड तोंडाचा गावाला. आम्ही दोघंच इथं काम करू राहिलो बघा.
उद्या पण आता दोघं कमी.
उद्या पण आम्ही दोघंच आहे. इन्व्हर्टर बसवा लावले. इन्व्हर्टर आज येणार होतं पण तो आला नाही. उद्या पाठवतो म्हणलं, चला उद्या करूया. ओमकार साहेब आले ना आपलं. आणि कुठली साईड आहे का आपल्याला?
लगेच नाही.
नाही, बरं झालं, अर्ध्या साईड तरी कंप्लीट करून टाकूया, आहे का नाही? चला जाऊया घरला.
माझं गेलं एवढं.
चला जाऊया आता घरला. व्हिडिओ आवडला तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. चला जाऊया.